नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. हे बघा मैत्रिणींनो, मी आज कसं टू पीस ब्लाऊज शिवलेलं आहे व हे ब्लाऊज आपल्याला अर्जंट आलेलं होतं. एका ताईंना यात्रेला जायचं होतं मढीला, त्याच्यामुळे त्या मला म्हटल्या की ताई तुम्ही मला एका दिवसात ब्लाऊज देणार का? तो मी हो म्हटले व ब्लाऊज घेतला. आपल्याला पण असं वाटतं मैत्रिणींनो की जर कधी आपण ब्लाऊज घेतलं व अर्जंट शिवून दिलं तर आपलं एक कस्टमर अजून वाढेल. आणि ह्या ताई आपल्याकडं पहिल्यानेच आलेल्या आहेत. तर हे बघा किती सुंदर लटकन लावलं. तर मी त्यांचं ब्लाऊज मी त्यांना 7 वाजेपर्यंत टायमिंग दिलेला होता की मी 7 वाजायला शॉप वाढवणार आहे, कारण आज शनिवार आहे व माझ्या मिस्टरांना पण सुट्टी असते, त्याच्याने मी लवकर जाणार आहे ताई. तर तुम्ही 7 वाजेच्या अगोदरच या. तर त्या ताईंचा अजून आपल्या शॉपमध्ये पत्ता नाही. तर मी आता वाट बघून बघून थकले आहे मैत्रिणींनो. आता जवळजवळ 8:20 झालेले आहे. तर मी आता 8:30 वाजेपर्यंत वेट करेल व निघून जाणार आहे. माझ्या बाबतीत असे खूप वेळा होते की अर्जंट ब्लाऊज शिवले की ते बायका घ्यायलाच येत नाहीत व किती 2-3 दिवसाने येतात व म्हणतात की आम्हाला लक्षातच नाही, असंच नाही, तसंच नाही. तर हे बघा मैत्रिणींनो, मी किती सुंदर प्रकारे ही लेस लावलेली. ही लेस आपल्याला 30 रुपये मीटर आहे व ह्या ब्लाऊजची शिलाई मी 300 रुपये व प्लस लेसचे पैसे वेगळे घेतले आहे. आणि हे लटकन आपल्याकडूनच लावून दिले, कारण मी म्हटलं जाऊ दे नको 10 रुपये वाढवायला, पहिलंच कस्टमर आहे आपलं नवीन, पहिलं म्हणजे नवीन कस्टमर आहे, त्याच्याने मी याचे काही 10 रुपये वाढवले नाही, पण मी याचे 330 रुपये शिलाई घेतलेली आहे. व आपल्याकडं खूप काम आलेलं आहे. हे बघा, इकडं पण ओव्हरलॅकच्या मशीनवर साड्या, त्याच्या खालती इकडं पण ब्लाउजांच्या पिशव्या आहे, ते वरती पण ब्लाऊज आहेत आणि खालती हे सर्व पेंटिंग काम पडलेलं आहे. इकडं पण पिकोच्या मशीनवर बघा कितीतरी काम आपलं पिको फॉलचं व ब्लाऊज कटिंगचं करून पडलेलं आहे. हे बघा, हे पण ब्लाऊज मला अर्जंट होतं, पण ह्या ब्लाऊजने माझा खूप वेळ घेतला आणि मी शॉपमध्ये आज खूप उशिरा आले होते, कारण मिस्टर घरी होते आज शनिवार असल्यामुळे. आणि काय होतं मैत्रिणींनो, उन्हाळा असल्यामुळे आपण थोडं जरी काही खाल्लं ना तर सुस्ती येते. तर मी पण थोडं 10-15 मिनटं आराम करूनच शॉपमध्ये येत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटतो माझा व्हिडिओ नक्की सांगा. तर एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. हे बघा माझ्या हात किती प्लेन व छान आहे. हा माझा उजवा हात आहे व हा माझा डावा हात आहे. तर मी लेफ्टी आहे. तर बघा, मी 11 वर्षापासून शॉप चालवत आहे मैत्रिणींनो. त्याच्या अगोदर मी 5 वर्ष घरातून काम करत होते. एकूण माझ्या ह्या व्यवसायाला 15 वर्ष झाले.
तर माझ्या हाताला बघा कसे घट्टे पडलेले आहेत. तर मी मधात कात्रीला कापड गुंडाळलेला होता, पण ते कात्री व्यवस्थित आपल्याला पकडता येत नाही व याच्यावर मी डॉक्टरकडून एक मलम पण घेतला होता, पण काय होतं ते तात्पुरता जातं आणि परत तसंच घट्टे पडतं. हे बघा, ते बघण्याला पण असं विचित्र वाटतं, पण आता ज्यांना माहिती आहे मी लेफ्टी त्यांना ते कळून येतं की कात्रीमुळे झालेलं असेल. तर तुमच्याकडं असा काही उपाय आहे का की हे डाग वगैरे जातात? तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.